नाशिक मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी कार्यकाळ हाती घेतल्यानंतर धडाकेबाज कामांना सुरुवात केली आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा आढावा बैठकीतील गोदावरी संवर्धन, गोदावरी प्रदूषण त्याचबरोबर गोदाकिनारी होणाऱ्या विविध प्रकल्पांची त्यांनी सखोल माहिती जाणून घेतली. मात्र गोदावरीत वाहणाऱ्या या पाणवेली नाशिक महानगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. आठ एप्रिल रोजी नाशिकमध्ये निघणाऱ्या प्रभू श्री रामचंद्र व रामभक्त हनुमान यांच्या रथ उत्सवासाठी नाशिक शहर ग्रामीणसह विविध ठिकाणाहून पर्यटक आवर्जून हजेरी लावतात. पारंपरिक पद्धतीने निघणाऱ्या रथाचं आकर्षण हे संपूर्ण आबालवृद्धांसह राज्यासह परराज्यातील पर्यटकांनाही असतं. नाशिकमध्ये रामनवमी उत्सवासाठी विविध राज्यांतील भक्त आवर्जून हजेरी लावतात. मात्र नाशिक महानगरपालिका या वाहणाऱ्या पाणवेलींमधून आपल्या कामाचं प्रदर्शन करत असल्याची खंतही पर्यटकांनी व्यक्त केली आहे. एकीकडे नाशिकमध्ये रामरथ पाहण्यासाठी होणारी गर्दी आणि दुसरीकडे गोदावरीतून वाहणाऱ्या या पाणवेली नाशिकच्या पारंपरिक उत्सव आणि सौंदर्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसत आहे. याकडे महानगरपालिका प्रशासन आता कोणत्या अँगलने पाहणार की नाशिकमधून वाहणाऱ्या गोदावरीचं प्रदूषण हे असंच पारंपरिक आणि अविरतपणे सुरू राहणार, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.